नमस्कार, मी श्रुती राहुल. सुपरफास्ट हंड्रेड या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनमध्ये आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा आपण घेऊया झटपट आढावा. देशातील कोरोना परिस्थितीमुळे कोरोना विरुद्ध लढ्यासाठी केंद्र सरकारनं पंचवीस राज्यांमधील पंचायतींना आठ हजार नऊशे कोटींचा निधी पाठवलाय. या निधीतून महाराष्ट्राला आठशे एकसष्ट कोटी रुपयांचा निधी मिळालाय. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटमुळे भारतात कोरोनाचा वेगानं प्रसार होत असल्याची माहिती डब्ल्यूएचओचे डब्ल्यूएचओच्या मुख्य वैज्ञानिक डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांनी दिली आहे. तर हा नवीन स्ट्रेन जास्त संक्रमक आणि जीवघेणा आहे, त्याच्यावर लसीकरण हा एकमेव उपाय असल्याचं डब्ल्यूएचओच्या तज्ज्ञांनी सांगितलंय. कोरोनाचा प्रसार हा हवेतून होत असल्याचा दावा अमेरिकेच्या Centre for Disease Control and प्रिव्हेन्शननं केलाय. आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म द्रव्य कणांच्या माध्यमातून कोरोनाचा प्रसार होतो असा दावा अमेरिकेच्या सीडीसीनं केलाय. भारतीय नागरिकांचं जलद गतीनं लसीकरण करणं हाच कोरोनावर मात करण्याचा दीर्घकालीन उपाय असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बायडन यांचे आरोग्य सल्लागार डॉक्टर अँथनी फॉसी यांनी म्हटलंय. जागतिक पातळीवर लस निर्मितीत भारत हा सर्वात मोठा देश असल्याचंही त्यांनी म्हटलंय. लसीकरणासंदर्भात न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं सुमोटो दाखल केलेल्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या लसीकरणाला केंद्र सरकारनं प्राधान्य दिलंय, तर लसीकरणाबाबत तात्काळ, मध्यम आणि दीर्घकाल अशा त्रिस्तरीय रचना करण्यात आल्याचं केंद्र सरकारनं म्हटलंय. कुंभमेळा आणि निवडणुकीत निवडणुकीत करण्यात आलेल्या कोरोना नियमांच्या उल्लंघनाप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडणार आहे. या संदर्भात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी होईल. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या त्रेचाळीस मंत्र्यांचा शपथविधी सोहळा आज पार पडणार आहे. या मंत्रिमंडळात अठरा नवे चेहरे पाहायला मिळणार आहेत. तिसरी लाट रोखण्यासाठी राज्य सरकारकडून ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आलाय. मुंबईत फॅमिली डॉक्टर मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेनुसार फॅमिली डॉक्टरांनी कोरोना लढाईत मैदानात उतरावं असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलंय. मुंबईतील कोविड संसर्गाचं व्यवस्थापन आणि आकडेवारी ही पूर्णपणे पारदर्शक असल्याचा खुलासा मुंबई महानगरपालिकेनं केलाय. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आरोपांवर बीएमसीनं हा खुलासा करत ते आरोप फेटाळलेत. मदतीची विमानं भारतात उतरतायत असं दिसतंय, पण ती मदत कुठे जातेय हे कळत नाही, असा टोला जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी लगावलाय. राज्याला तर यातली काही मदत मिळाली नाही, त्याचा खुलासा केंद्र सरकार करेल अशी अपेक्षा आहे, असंही जयंत पाटील म्हणाले.
आता ती किती आली आणि त्यांनी कुणाला कुणाला वाटली, म्हणजे साहित्यांची मदत आहे. टीव्हीवर तर बघतो विमानाच्या विमानं येऊन उतरायला लागलेली आहेत, पण ती मदत अजून आपल्या महाराष्ट्राला काय.
परदेशातून आलेला माल कुठे गेला हे जयंत पाटील यांना समजेल असं विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर म्हणाले. मात्र केंद्रानं दिलेले ऑक्सिजन, व्हेंटिलेटर, रेमडेसिवीर आणि लसी कुठे गेल्या याचा लेखाजोखा जयंत पाटील यांच्याकडून महाराष्ट्राला हवाय असा टोला दरेकर यांनी लगावला.
केंद्राने दिलेले त्या ठिकाणी ऑक्सिजन असतील, केंद्राने दिलेली असतील व्हेंटिलेटर्स असतील, किंबहुना केंद्रानं दिलेली रेमडेसिवीर्स असतील आणि अलीकडे केंद्राने दिलेल्या लसी ह्या कुठे गेल्या याचा लेखाजोखा सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला हवाय.
महाराष्ट्र सरकार उत्तमरित्या काम करतंय. पंतप्रधानांच्या कौतुकानंतर तरी फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांचं टीका करणं कमी होईल असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. तसंच विरोधकांचं कामच आहे टीका करणं असा टोलाही जयंत पाटील यांनी लगावलाय.
महाराष्ट्र सरकारचं कौतुक आता नरेंद्र मोदी साहेबांनीच स्वतः केलेलं असल्यामुळं मला वाटतं की आमचे मित्र देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत दादा यांना देखील कळलं असेल की महाराष्ट्र सरकार किती चांगलं काम करतंय.
देशातील कोरोना संसर्ग कमी करण्यासाठी, रोखण्यासाठी इस्रायलमधील तज्ज्ञांचं पथक भारतात येणार आहे. हे पथक रॅपिड टेस्ट, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीनचा विकास आणि निर्मिती यासाठी भारताला मदत करणार आहे अशी माहिती इस्रायलचे भारतातील राजदूत रॉन मलका यांनी दिली आहे. राज्यातील लस तुटवड्यावरून आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केंद्रावर निशाणा साधलाय. केंद्र सरकार राज्याला लस पाठवत नसल्यानं राज्यात नियमित लसीकरण करता येत नसल्याचं टोपे म्हणाले. तर याबाबत मुख्यमंत्र्यांनीही केंद्राला पत्र पाठवल्याची माहिती त्यांनी दिली आहे. लसीकरणाबाबत राजकारण करू नका, बोर्ड आणि झेंडे लावण्याची गरज नाही असं म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भाजप नेते आणि कार्यकर्त्यांचे कान टोचलेत.
पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की स्वतःची सगळी काळजी घ्या, घराची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या, आसपासच्या लोकांना याची गंभीरता समजावून सांगा, सगळ्यांना वॅक्सिनेशन करण्याकरता बूथवर घेऊन या, कोणाचं झालं नाही त्याची काळजी घ्या आणि याच्यात राजकारण करू नका.
नागपुरात ऑक्सिजन टँकर पळवण्याची घटना घडली होती. त्यानंतर गडकरी यांनी मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता नागपुरातील प्रत्येक ऑक्सिजन टँकरमध्ये पोलीस तैनात असतील अशी माहिती गडकरींनी दिली आहे. विरोधकांनी राजकीय टीका टाळाव्यात, त्यापेक्षा राज्याला पुरेसा लसीचा साठा मिळावा यासाठी केंद्र सरकारला पत्र लिहावं असा सल्ला आमदार रोहित पवार यांनी दिलाय. काँग्रेस विधानसभा निवडणुका स्वबळावर लढणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ही घोषणा केली आहे. तर विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी केलं. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक दोन हजार चोवीसला आहे, त्यावेळी बघू कोण कसं लढणार असा टोला जयंत पाटील यांनी लगावला.
महाविकास आघाडी ही देशातील एक आदर्श आघाडी आहे. राष्ट्रीय स्तरावरही अशा आघाडीची गरज आहे. या विषयावर शरद पवारांशी चर्चा झाली आहे, त्यासाठी लवकरच हालचाली सुरू होतील असं राऊत म्हणाले. पंतप्रधान मोदी यांनी मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावून हा विषय मार्गी लावावा अशी मागणी शिवसेना खासदार हेमंत पाटील यांनी केली आहे. दरम्यान तमिळनाडूच्या धर्तीवर मराठा आरक्षणावर राज्यात अधिवेशन घेण्याची मागणी करण्यात आली आहे. कर्नाटक सरकारनं महाराष्ट्राकडे दोन टीएमसी पाण्याची मागणी केली आहे. कर्नाटक सरकारची पाण्याची मागणी अद्याप आमच्याकडे आली नाही, मागणी आली असल्यास त्यावर योग्य तो विचार करू असं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलंय. दिल्लीत अतिशय खर्चिक आणि कोरोना काळातही परवानगी मिळालेल्या अशा सेंट्रल विस्टा प्रकल्पाला स्थगिती देण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर आज दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. कोरोनाच्या आधीही म्युकरमायकोसिस आजार होता अशी माहिती नेत्रतज्ञ तात्याराव लहाने यांनी दिली आहे. वेळीच उपचार केल्यास आजार टाळता येतो, मात्र सध्याच्या परिस्थितीत हा आजार टाळता येईल की नाही हे सांगता येत नाही असंही डॉक्टर लहाने यांनी सांगितलंय.
म्युकरमायकोसिस हा कोविड जेव्हा नव्हता तेव्हाही तो होत होता. जेव्हा जेव्हा जास्त काळ एखादा पेशंट आजारी पडतो आणि तो दवाखान्यात राहतो अशा वेळेस त्याला म्युकरमायकोसिस होतो. एवढी गंभीरता कधी होते, जर उशिरा आलं तर तो गंभीर आहे, पण लवकर आलं तर त्यावर उपाय निश्चित करता येतो.
पुण्यात पुरेसे बेड उपलब्ध असून या संदर्भात सविस्तर माहितीचं प्रतिज्ञापत्र हायकोर्टाला देणार असल्याचं महापौर मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. तर पुण्यात बेड उपलब्ध नसल्यास रुग्णांना मुंबईत हलवण्याची सूचना कोर्टाकडून करण्यात आली होती. मुंबईत लसीकरणाचा वेग वाढवायचा आहे, पण कोविन ॲपचा गोंधळ आहे, त्यामुळे नोंदणीसाठी राज्याला स्वतंत्र ॲप द्यावं अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल चहल यांनी भाजपच्या शिष्टमंडळासोबत भेट नाकारली आहे. कोरोना परिस्थितीवर चर्चेसाठी भाजप नेत्यांनी आयुक्तांची वेळ मागितली होती, तर आयुक्तांनी भेट नाकारल्याचा दावा भाजपनं केलाय. नाशिकमधील शिवसेना नेत्या सत्यभामा गाडेकर यांचं काल संध्याकाळी कोरोनामुळे निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. राज्यात काल कोरोनाबाधितांपेक्षा कोरोनामुक्तांची संख्या जास्त होती. काल राज्यात साठ हजार दोनशे सव्वीस रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे, तर अठ्ठेचाळीस हजार चारशे एक नवे रुग्ण आढळले. दिवसभरात पाचशे बहात्तर रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. मुंबईत कोरोना रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होताना दिसतीये. काल मुंबईत कोरोनाचे दोन हजार चारशे तीन नवे रुग्ण आढळले, तर तीन हजार तीनशे पंचाहत्तर रुग्णांनी कोरोनावर मात केली. काल दिवसभरात मुंबईत अडुसष्ट रुग्णांचा मृत्यू झालाय.
मुंबईत ड्राईव्ह इन लसीकरणासाठी मोठ्या पार्किंगची जागा महापालिकेनं ताब्यात घेत लसीकरण सुरू केलं. त्यावरून आयुक्त इक्बाल चहल यांचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कौतुक केलंय. सध्या मॉल्स बंद आहेत, त्यांच्या पार्किंगमध्ये लसीकरण करता येतं का हे पाहणार असल्याचं गडकरी म्हणाले.
तर शाळांमध्ये आतमध्ये डॉक्टर आणि बसतात, तिथे जायला तिथे सावली असते, पण लोक जिथे गर्दी करतात ते बाहेर उन्हात तापत असतात. आधीच कोविड आणि त्यात उन्हात तापणं हे काही चांगलं नाही. त्यामुळे पार्किंगची व्यवस्था करून तिथे करता येईल का?
राज्यातील आदिवासी बांधवांना आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी लसीकरण करण्याची विनंती केली आहे. आदिवासी समाजानं लसीकरणाला न घाबरण्याचं आवाहन त्यांनी केलंय. लसीकरणाबाबत आदिवासींमध्ये जनजागृती करण्यासाठी सिने कलाकार पुढे आलेत. अभिनेता मिलिंद गुणाजी आणि राणी गुणाजी यांनी पालघर जिल्ह्यातील जव्हार आणि मोखाड्यातील आदिवासींना घेण्याचं आवाहन केलंय. नाशिकमध्ये अठरा वर्षांवरील नागरिकांचं आज लसीकरण सुरू राहणार आहे. ऑनलाईन नोंदणी केलेल्यांनाच लस दिली जाणार आहे. पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांचं लसीकरण मात्र बंद असणार आहे. पुण्यात आजपासून लसीकरण पुन्हा सुरळीत सुरू होणार आहे. आज एकशे अकरा लसीकरण केंद्रांवर पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांना तर सहा केंद्रांवर अठरा वर्षांवरील नागरिकांना लस देण्यात येणार आहे, अशी माहिती महापौर मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. कोरोना संक्रमित तेलुगू राज्यांमध्ये Megha engineering and infrastructure limited company दररोज साडेतीन लाख लिटर ऑक्सिजनचा पुरवठा करणार आहे. दरम्यान पाचशे ते सहाशे रुग्णालयांना मोफत पुरवठा करण्याचा प्रस्ताव तेलंगणा सरकारला या कंपनीनं पाठवलाय. डीआरडीओच्या मदतीनं ही कंपनी चाळीस ऑक्सिजन यंत्रांची निर्मिती करणार आहे. मध्य रेल्वेच्या माध्यमातून दोनशे नव्वद मेट्रिक टन ऑक्सिजनची वाहतूक करण्यात आली आहे. काल ऑक्सिजनचे चार टँकर असलेली चौथी ऑक्सिजन एक्सप्रेस नागपुरात पोहोचल्याची माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. कोल्हापुरातील शासकीय बालसंकुलातील चौदा मुलांना कोरोनाची लागण झाली आहे. ही मुलं सहा ते अठरा वयोगटातील आहेत. त्यांना उपचारासाठी कोविड सेंटरमध्ये दाखल करण्यात आलंय. बालसंकुलातील दोन महिला कर्मचारीही कोरोना बाधित झाले आहेत. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे अकोला जिल्ह्यात पुन्हा लॉकडाऊन लावण्यात आलाय. त्यानुसार नऊ मे रात्री बारा वाजल्यापासून लॉकडाऊनला सुरुवात झाली. लॉकडाऊनच्या काळात अत्यावश्यक सेवा वगळता जिल्ह्यात कडकडीत बंद राहणार आहे. बारामती पाठोपाठ आता इंदापूर तालुक्यात कडक लॉकडाऊन करण्यात आलाय. राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आज मध्यरात्रीपासून सतरा मे पर्यंत कडक लॉकडाऊन घोषित करण्यात आलाय. सांगलीतील लॉकडाऊनमध्ये दोन दिवसांची वाढ करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री जयंत पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे आता पंधरा मे पर्यंत सांगलीत लॉकडाऊन असणार आहे.
अमरावतीत कडक लॉकडाऊन सुरू आहे. संचारबंदीच्या काळात जिल्ह्यातील दूध विक्री केंद्र सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत खुली ठेवण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यात आज रात्री आठ वाजल्यापासून दहा दिवसांसाठी कडक लॉकडाऊन होणार आहे. वीस मे पर्यंत असलेल्या या कडक लॉकडाऊनमध्ये वैद्यकीय सेवा वगळता सर्वच आस्थापनं बंद राहणार आहेत. दूध, किराणा, भाजीपाला घरपोच मिळणार आहे. तसंच सर्वसामान्यांसाठी पेट्रोल पंपही बंद असतील. देशातील सव्वीस राज्यांमध्ये सध्या टाळेबंदी सदृश निर्बंध लागू करण्यात आलेत. दिल्ली, तमिळनाडू, कर्नाटकसह केरळमध्येही कडक निर्बंध लागू आहेत. नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई होतीये. बारामतीतील वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे लॉकडाऊन लावण्यात आलाय, तर रोज तीनशे ते चारशे रुग्ण आढळतायत. त्यामुळे प्रशासनाकडून अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान पंधरा गावांमध्ये हाय अलर्ट लागू करण्यात आलाय. इंदापूर तालुक्यात तेहतीस गावांना अलर्ट देण्यात आलाय. या गावांमध्ये रुग्णसंख्या वाढ झपाट्यानं होत असल्यानं ही गावांना या गावांमध्ये अलर्ट देण्यात आलाय. इंदापूर तालुक्यात एकूण एकशे अठरा गावांमध्ये दोन हजार दोनशे एकोणपन्नास रुग्ण ऍक्टिव्ह आहेत. शिरूर तालुक्यात वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे तालुक्यातील सत्तावीस गावांना हाय अलर्ट देण्यात आलाय. त्यात शिक्रापूर, शिरूर ग्रामीण, रांजणगाव, कारेगाव, सणसवाडी, टाकळी हाजी, पाबळ, मलठण, ढोकसांगवी, केंदूर, जातेगाव बुद्रुक, कोरेगाव भीमा, रांजणगाव या गावांचा समावेश आहे. पुण्यात आंबेगाव तालुक्यातील कोरोना परिस्थिती ही बिकट होतीये, त्यामुळे तालुक्यात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. आंबेगाव तालुक्यात सध्या सक्रिय रुग्ण सहाशे सतरा आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. येत्या काही महिन्यांमध्ये कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची शक्यता वर्तवण्यात येत असल्यानं यंदाही गणेशोत्सव साधेपणानं साजरा होणार आहे. या संदर्भात गणेशोत्सव समन्वय समितीकडून काही दिवसात निर्णय जाहीर होईल. कोरोनामुळे घरातील कर्ता व्यक्ती गमावलेल्या गरजू परिवारांचं पालकत्व आमदार राजू पारवे यांनी स्वीकारलंय. यामध्ये कोरोना बळींच्या परिवारातील मुलींचं लग्न, मुलांचं शिक्षण किंवा इतर प्रकारची मदत करण्याचा निर्णय आमदार पारवेंनी घेतलाय. कल्याणमध्ये मिलिंद चव्हाण विचार मंचनं कार्डियक अँब्युलन्स उपलब्ध करून दिली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत या कार्डियक अँब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं. पुण्यातील कर्वेनगर इथल्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेत कोरोना काळजी सेंटर सुरू करण्यात आलंय. या सेंटरमध्ये रुग्णांना सर्व सुविधा आणि मानसिक आधार दिला जातोय. साताऱ्यातील गोंदवले गावात निर्जंतुकीकरण करण्यात येत आहे. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी या निर्जंतुकीकरणासाठी पुढाकार घेतलाय.
नाशिकमध्ये आशुतोष गायकवाड, संजू तांबे यांच्या पुढाकारानं निर्मल गंगा ॲग्रो टुरिझम आणि सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेनं रुग्णांना दोन वेळ मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. संकटाच्या भयाण स्थितीतही या संस्थांनी माणुसकीचं दर्शन घडवलंय. कोरोनावर उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी भाजपनं मोफत पोळी भाजी उपक्रम राबवतेय. कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात या उपक्रमाची सुरुवात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाली आहे. ठाण्यात महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं अनेक कोविड रुग्णालयांमध्ये एक वेळचं जेवण देण्यात येत आहे. लॉकडाऊनमुळे सर्व आस्थापनं बंद असल्यामुळे हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. सफाळे पोलीस ठाणे आणि सफाळेतील किराणा व्यापारी असोसिएशन यांनी संयुक्तरित्या पालघरमधील अतिदुर्गम असलेल्या दारशेत या आदिवासी पाड्यावर शंभर कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. जळगाव जिल्ह्यातील लाईफलाईन कोविड सेंटरच्या माध्यमातून मूक आणि कर्णबधीर कोरोना रुग्णांचं संपूर्ण बिल माफ करण्यात आलंय. तसंच कोविड केअरकडून या रुग्णांचा कुटुंबासह सत्कार करत त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. संगमनेरमध्ये लसीकरणापूर्वी नागरिकांची रॅपिड अँटीजन टेस्ट केली जाणार आहे. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी तालुका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. जुन्नर तालुक्याचा मृत्यूदर हा दोन पूर्णांक चार टक्के इतका आहे. हा पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक मृत्यूदर आहे. त्यामुळे जुन्नर तालुका प्रशासनाच्या चिंतेत मोठी वाढ झाली आहे. सांगली जिल्ह्यात काल दिवसभरात एक हजार तीनशे एक्केचाळीस नवे कोरोनाबाधित आढळले. सेहेचाळीस जणांचा मृत्यू झालाय. तर सांगलीत काल एक हजार तीनशे पंचावन्न रुग्ण कोरोनामुक्त झाले. कोरोनाची दुसरी लाट वेगानं सोलापूरच्या ग्रामीण भागात पसरतेय. शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात कोरोना रुग्णांची संख्या अधिक आहे. ग्रामीण भागात रोज पंचवीसहून अधिक लोकांचा मृत्यू होतोय. गेल्या सात दिवसात राज्यातील बाराशे तीन पोलिसांना कोरोनाची लागण झालेली आहे. विशेष म्हणजे कोरोना प्रतिबंधक लसीच्या दोन्ही मात्रा घेतलेले अधिकारी आणि अंमलदार यांचाही बाधितांमध्ये समावेश असल्यानं पोलीस दल चिंतेत आहे. सांगली जिल्ह्यात काल सव्वीस हजार चारशे लसीचे डोस मिळाले. त्यामुळे शहरातील बंद असलेलं लसीकरण आजपासून पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. तर मनपा आणि ग्रामीण भागातील सर्व केंद्रांवर लसीचं वाटप करण्यात आलंय. मुंबई पोलीस दलात पंचाहत्तर टक्के मनुष्यबळानं लसीची पहिली मात्रा घेतली असून दुसरी मात्रा घेतलेल्यांचं प्रमाण हे सुमारे पन्नास टक्क्यांवर आहे. दरम्यान उर्वरित पोलिसांचंही लवकरच लसीकरण पूर्ण केलं जाणार आहे.